Jalgaon Jamod येथील केला आणि छोरिया सहकार विद्या मंदिरमध्ये पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वयंशासन उपक्रम राबवून शिक्षकांची भूमिका पार पाडली. या निमित्ताने वर्ग नववीचे विद्यार्थी व वर्ग शिक्षिका वैशाली उमाळे यांनी शाळेतील सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी एका विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमासाठी विद्यार्थ्यांनी स्वतःच्या हाताने ग्रीटिंग कार्ड व बुके तयार केले होते. हा कार्यक्रम विद्यार्थ्यांनी स्वतः विचार व नियोजन करून आयोजित केलेला होता. यासाठी लागणारी मेहनत, जबाबदाऱ्या प्रत्येक बारीक सारीक गोष्टीतून दिसून येत होत्या. तसेच शालेय स्वयंशासन देखील सूत्रबद्ध रीतीने व शांततेत पूर्ण झाले. तसेच विद्यार्थ्यांनी कार्यक्रमाचे संचलन ते आभार प्रदर्शनपर्यंत सर्व जबाबदारी अतिशय उत्कृष्ट रीतीने पार पाडली. विद्यार्थ्यांनी शिक्षकांसोबत शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचा देखील ग्रीटिंग कार्ड व बुके देऊन सन्मान केला. याबद्दल संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर किशोर केला व शाळेच्या मुख्य संयोजिका डॉक्टर सौ स्वाती केला यांनी विद्यार्थ्यांचे भरभरून कौतुक केले. तसेच शाळेतील शिक्षक बनलेल्या विद्यार्थ्यांना शाळेचे प्राचार्य विनायक उमाळे, कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य विनोद ईश्वरे, पर्यवेक्षिका अरुणा व्यवहारे, मनीषा म्हसाड यांना भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या. MCN news मराठीकरिता दिलीप इंगळे, जळगाव.